बीड हे नेहमीच राजकीयदृष्ट्या चर्चेचं केंद्र राहिलंय. इथल्या राजकारणात रोज नव्या घडामोडी घडतात, ज्या केवळ स्थानिक पातळीवरतीच नव्हे तर राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरती चर्चेचा विषय बनतात. या घडामोडींमध्ये नुकताच एक मोठा धक्कादायक निर्णय घेतल्याचं समोर आलं. दिवंगत गोपीनाथ मुंडे यांचे कट्टर समर्थक राजाभाऊ मुंडे आणि त्यांचा मुलगा बाबरी मुंडे यांनी भारतीय जनता पक्ष म्हणजेच भाजप सोडून अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलाय. पण सत्तेत आलेल्या आणि भाजपच्या असलेल्या पंकजा मुंडे म्हणजेच मंत्री असलेल्या पंकजा मुंडे यांच्या बीडमध्येच भाजपमधून आउटगोईंग का होतंय? हा निर्णय बीडच्या राजकारणात एक नवं वळण आणणारा कसा ठरेल? राजाभाऊ मुंडे यांच्या पक्षप्रवेशाचं नेमकं कारण काय आहे आणि बीडच्या राजकारणावरती याचा कोणता परिणाम होणार आहे? तसंच पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्या नेतृत्वावरती सुद्धा याचा कसा परिणाम होईल, सगळ्याचा सविस्तर विचार करणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पद्मजा वंदना प्रकाश आणि तुम्ही पाहताय story.com. Beed जिल्हा हा नेहमीच गोपीनाथ मुंडे यांच्या नेतृत्वाखालील भाजपचा बालेकिल्ला मानला जातो. मात्र त्यांच्या निधनानंतर येथील राजकीय समीकरणं चांगलीच बदलत गेलेत. गटबाजी, स्थानिक नेतृत्वातील कमतरता आणि राजकीय हत्याकांड यांनी बीडला सतत चर्चेत ठेवले. रोज बीडमधून धक्कादायक बातम्या समोर येतच असतात. त्यामुळे पालकमंत्री अजितदादा यांचं बीडवरती बारीक लक्ष आहे आणि त्यांचे बीड दौरे सुद्धा चांगलेच वाढले. सोबतच धनंजय मुंडे आणि अजितदादा यांच्यात सुद्धा काही अलबेल नसल्याच्या चर्चा सुरू असतात. त्यातच धनंजय मुंडेंशिवाय दुसरं नेतृत्व बीडसाठी दादा शोधत असल्याचं म्हटलं जात होतं. यातच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सध्या तोंडावरती असताना पंकजा मुंडे यांना मोठा धक्का दिला गेलाय. दिवंगत गोपीनाथ मुंडे आणि त्यानंतर पंकजा मुंडे यांच्यासोबत गेल्या 35 वर्षापासून असलेले राजाभाऊ मुंडे आणि त्यांचा मुलगा बाबरी मुंडे यांचा अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश निश्चित झाला. आमदार प्रकाश सोळंके यांच्या नेतृत्वात मुंबईत अजित पवारांशी भेट घेण्यात आली आणि त्यानंतर हा पक्षप्रवेश निश्चित झाला. 35 वर्षांपासून गोपीनाथ मुंडे यांच्यासोबत राजाभाऊ मुंडे यांनी काम पाहिलेलं होतं. त्यांनी राज्य शिखर बँकेचे संचालक आणि बीड जिल्हा मध्यवर्ती बँकेचे कामकाज देखील पाहिलेले होते. पंकजा मुंडेंचे कट्टर समर्थक आणि कट्टर समर्थक म्हणून ओळखले जाणारे राजाभाऊ मुंडे आणि बाबरी मुंडे यांचा अजित पवार गटामध्ये प्रवेश झाल्यानं पंकजा मुंडेंना हा मोठा धक्का मानला जातोय. तर सुरुवातीला आपण जाणून घेऊयात की राजाभाऊ मुंडे म्हणजे नक्की कोण. तर राजाभाऊ मुंडे हे गोपीनाथ मुंडे यांचे अत्यंत निष्ठावान सहकारी आणि बीडमधील प्रभावी राजकारणी व्यक्तिमत्व. गेल्या 50 वर्षांपासून अधिक काळ त्यांनी गोपीनाथ मुंडे यांच्या सोबत आणि नंतर पंकजा मुंडे यांच्या नेतृत्वाखाली काम करण्यात घालवलंय. ते बीड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत संचालक म्हणून कार्यरत होते आणि राज्य शिखर बँकेतही त्यांनी महत्वाची भूमिका बजावली. हे तेच राजाभाऊ मुंडे आहेत जे गोपीनाथ मुंडेंशी एकनिष्ठ राहिले आणि कितीही दबाव आला तरी त्यांनी गोपीनाथ मुंडेंची साथ काही कधी सोडली नाही. असं मी का म्हणते याचं एक उदाहरण देखील देते. 2011 ते 12 मध्ये बीड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये सुमारे 150 कोटींचा आर्थिक घोटाळा उघडकीस आला होता.
काही अंदाजानुसार हा आकडा 1100 कोटींपर्यंतचा होता. या प्रकरणात अनियमित कर्जवाटप, साखर कारखाने, सूतगिरण्या आणि खासगी उद्योगांना नियमबाह्य कर्ज देणं यांचा समावेश होता. या घोटाळ्यात राजाभाऊ मुंडे यांच्यावरती गंभीर आरोप करण्यात आले आणि डिसेंबर 2011 मध्ये औरंगाबाद विमानतळावरून त्यांना अटक सुद्धा करण्यात आली. यावेळी त्यांच्यावरती गोपीनाथ मुंडेंचं या प्रकरणामध्ये नाव गोवण्यासाठी दबाव होता. त्यांनी गोपीनाथ मुंडे यांचं नाव घेणं मात्र या प्रसंगी टाळलं, प्रसंगी शिक्षा भोगली आणि त्यामुळे गोपीनाथ मुंडे यांचे ते कट्टर समर्थक म्हणले जाऊ लागले. गोपीनाथ मुंडे यांचे सहकारी राजाभाऊ मुंडे यांनी गोपीनाथ मुंडे यांच्यासोबत 35 वर्षांपासून अधिक काळ काम केलं. तर गोपीनाथ मुंडे यांच्या निधनानंतर त्यांनी पंकजा मुंडे यांना चांगलाच पाठिंबा दिला आणि बीडमध्ये त्यांचं नेतृत्व मजबूत करण्यात महत्वाची भूमिका बजावली. आता राजाभाऊ मुंडे यांचा बीडच्या सहकारी संस्थांमध्ये आणि राजकारणामध्ये मोठं वर्चस्व असल्याचं दिसून येतं. राजाभाऊ मुंडे हे सहकार क्षेत्रातलं मोठं नाव आहे. जिल्हा बँकेचे अध्यक्ष ते आहेत. त्यांची पत्नी ही नगर अध्यक्ष आहे, तर मुलगा हा बाबरी मुंडे जिल्हा बँकेचा संचालक आहे. तर मागच्या टर्मला त्यांची मुलगी ही जिल्हा परिषदची मेंबर सुद्धा होती. गोपीनाथ मुंडे देखील प्रत्येक निर्णय घेताना त्यांनाच विचारात घ्यायचे. गोपीनाथ मुंडेंच्या प्रत्येक चढ उतारामध्ये या राजाभाऊ मुंडेंनी त्यांना चांगली साथ दिलेली होती. पण धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांच्यात जेव्हा गटबाजी झाली, अशा सर्व काळात सुद्धा पंकजा मुंडेंची साथ सुद्धा त्यांनी चांगल्याच प्रकारे दिलेली होती. सध्या पंकजा मुंडे सत्तेत असताना, मंत्री असताना सुद्धा त्यांना भाजप सोडण्याची वेळ का आली? तर याचं कारण त्यांना विचारलं असता राजाभाऊ मुंडे आणि बाबरी मुंडे यांनी बोलताना म्हटलंय की बीड जिल्ह्यात भाजप पक्षाचं काम हे आता काही पूर्वीसारखं राहिलेलं नाहीये. पक्षाचे विचार, पक्षाचं काम हे लक्षात घेण्यासारखं नाहीये, लक्षात येत नाहीये. परवाच बीड जिल्ह्यामध्ये झालेल्या पदाधिकाऱ्यांच्या निवडणुका कधी झाल्या, कोणी केल्या हे त्यांना कळून सुद्धा दिलेलं नाहीये. पण याचा वाद मुंबईपर्यंत सुद्धा गेलेला होता, हे नंतर कळलं. एकाच पक्षात असूनही काय कारभार चालतो याचा पत्ता त्यांना लागू दिला जात नाही, कार्यकर्त्यांना सांभाळलं जात नाही आणि भाजपचा सक्रिय असा नेता बीडमध्ये नाहीये आणि कोणत्याही कामाची, निर्णयाची दखल घेत नसल्यामुळं हा निर्णय त्यांनी घेतला असल्याचं सांगितलंय. त्यामुळे भाजप सोडून माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके यांच्या मार्गदर्शनाखाली राजाभाऊ मुंडे राष्ट्रवादीमध्ये पक्षप्रवेश करत असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. तर त्यांच्या पक्षप्रवेशाचं काय तर आता पाहूयात की त्यांच्या पक्षप्रवेशाचे काय परिणाम होतील, त्यांचं राष्ट्रवादीत काय भविष्य असेल, याची सुद्धा कारणं थोडक्यामध्ये समजून घेऊयात. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता जवळ येत आहेत. राष्ट्रवादीला बीडमध्ये आपली पकड मजबूत करायची तर राजाभाऊ मुंडे आणि बाबरी मुंडे यांचा प्रभावी कार्यकर्ता गट आता राष्ट्रवादीमध्ये गेल्यानं पंकजा मुंडे यांची बीडमधील पकड चांगलीच कमकुवत होऊ शकते. राजाभाऊ मुंडे यांनी भाजपच्या स्थानिक यंत्रणेवरती निष्काळजीपणाचा आणि कार्यकर्त्यांच्या दुर्लक्षाचा आरोप केलाय. त्यामुळे राजाभाऊ मुंडे यांचा पक्षप्रवेश हा भाजपच्या स्थिरतेवरती प्रश्नचिन्ह निर्माण करतोय. तर या घटनेमुळे भाजप कार्यकर्त्याचं मनोबल सुद्धा इथं खचण्याची शक्यता आहे आणि याचा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये भाजपला चांगलाच फटका सुद्धा बसू शकतोय. तसंच धनंजय मुंडे सध्या अजित पवार गटातील महत्वाचे नेते मानले जातात.
मात्र सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडे यांचे समर्थक वाल्मिक कराड यांच्यावरती आरोप झाल्यानंतर त्यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला. त्यामुळे या प्रकरणामध्ये त्यांचं राजकीय वर्चस्व या प्रकरणामुळे सध्या कमी झालेलं आहे. राजाभाऊ आणि बाबरी मुंडे यांचा पक्षप्रवेश हा धनंजय मुंडे यांच्यासाठी नवं आव्हान इथे ठरू शकतं, कारण अजित पवार धनंजय मुंडे यांच्याशिवाय नवीन नेतृत्व उभारण्याचा प्रयत्न करत असल्याच्या बातम्या सुद्धा येत होत्या. त्या निवडीसाठी राजाभाऊ मुंडे यांची भूमिका आता इथं महत्वाची मानली जाऊ शकते. धनंजय मुंडे यांच्याशिवाय राष्ट्रवादी नवीन नेतृत्व उभारण्याचा प्रयत्न करत आहे, ज्यामुळे बीडच्या राजकारणात नवं समीकरण निर्माण होऊ शकतं आणि कुठेतरी याची सुरुवात सुद्धा झाल्याचं दिसतंय. कारण हा पक्षप्रवेश धनंजय मुंडेंऐवजी प्रकाश सोळंके यांच्या नेतृत्वाखाली होतोय, तर पक्षप्रवेशाच्या बॅनरवरती धनंजय मुंडेंचा फोटो सुद्धा कुठेही बघायला मिळालेला नाहीये. पक्षप्रवेशाच्या बॅनरवरती धनंजय मुंडे यांचा फोटो नसणं यामुळे राष्ट्रवादीत गटबाजी वाढण्याची सुद्धा शक्यता आता वर्तवण्यात येते. आणि राजाभाऊ आणि बाबरी मुंडे यांचा हा पक्षप्रवेश बीडमध्ये राष्ट्रवादीत आपली पकड मजबूत करण्याचा प्रयत्न नक्कीच होताना दिसेल. या सगळ्यामुळे बीडचे राजकारण सध्या एका महत्वपूर्ण वळणावरती आल्याचं सुद्धा दिसून येत आहे. भाऊ आणि बाबरी मुंडे यांचा राष्ट्रवादी प्रवेश हा बीडच्या राजकीय समीकरणांना नवं वळण देणारा ठरेल का? राजाभाऊ आणि बाबरी मुंडे धनंजय मुंडे यांच्याशिवाय राष्ट्रवादीचं नेतृत्व करू शकतील का? भाजप आपली स्थानिक यंत्रणा पुनर्रचना करेल का? याबद्दलचे आपले विचार जे काही आहेत त्या मला कॉमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.